समोसे घेतलेले, हे मला खायला घेतलेले. घरी मला खायला मला लय आवडतं आहे, चहा सोबत खात्या समोसे. तुमच्या इथं भेटत्या का नाही नक्की सांगा. हे असे किराणा आम्ही आम्ही पण ठेवायचो पहिले, पण आता नाही ठेवत. पण ते जात होते तर ते घेतले. त्याच्यानंतर हे बटर घेतलेले, पण हे विकायला घेतलेले. सो हे खायचे नाही घरी, पण हे समोसे मात्र मी मला खायला घेतलेले चहा बरोबर. त्याची क्वालिटी टॉप नॉच, एकच नंबर लागते ते खायला. आणि बटर पण यावेळेस एकदम क्वालिटीत आलेले, एकदम लालवाले लालवाले आलेले. Zomato चारला चालू करणार आहे आपण, जसे चार वाजतच आलेले. करू थोड्या वेळाने चालू, घरचे झोपलेले. मित्रांनो सहा किलोमीटरला आमची ऑर्डर आलेली, ऑर्डर पिकअप करायला चाललेलो आहे. सहा किलोमीटर बघू पुढची, अजून मी पण पाहिलं नाही मनमाडमधून या नागापूर साईड अशी कोणती एक साईडला असेल. पहिले तर भेटू आपण रेस्टॉरंटवर जाऊन. हॉटेलमध्ये तर पोहोचलो मित्रांनो, हॉटेल वर्षामधून. लांबची ऑर्डर आहे, दाखवतो तुम्हाला पण कुठली आहे काय ऑर्डर तर नाही दाखवू शकत, कारण सिंगल एकच मोबाईल आहे. जो मोबाईल डबल होता तो काम नाही करत आहे, काय माहिती का बरं. लवकर त्याचं काम करूल मी, रिपेअर कराल त्याला, तर त्याचं ऑर्डर पिकअप करून घेतो. तर ऑर्डर घेतली, सात किलोमीटर लांब द्यायची. I think so Indian Oil Indian Oil अशी काहीतरी कंपनी तिथून द्यायची आहे. तर चला दाखवतो तुम्हाला रूट, नागापूर साईडला जायचं आहे. सोबत जाताना आपल्याला चार किलोमीटर अजून बाकी आहे मित्रांनो. अशा ह्याच्यात मजा येते मित्रांनो, वेगवेगळे जागा एक्सप्लोअर करायला भेटते. आता खेर माझी सिटी तर छोटी आहे, बट ज्या मोठ्या सिट्या राहत्या त्यांच्यामध्ये मजा येत असेल की असे मोठे मोठे ऑर्डर त्यांना पडतच असेल आणि एक अलग वेगळा हे राहतो. आता तुम्ही मौसम बघू शकता, एकदम खतरनाक लेवलवर एकदम मौसम इथं एकदम गावाकडचा आहे, कारण आम्ही गावाच्या इथं राहतो म्हणून एकच नंबर मौसम आहे. आता याच्या पुढं मी काय बोलणार, मी माझ्या वर्ड्समध्ये एक्सप्लेन नाही करू शकत मित्रांनो. मी एका हाताने गाडी चालवतोय, बघू शकता मित्रांनो. मी एक्सप्लेन नाही करू शकत तुम्हाला की किती भारी वाटतंय की अशा वातावरणात असं काम पाहिजे मित्रांनो. मला तर लोकेशनवर आलेलो मित्रांनो, इथं द्यायची बघू शकता ऑर्डर. इंडियन वेल्डिंग प्लांट, ह्या प्लांटमध्ये ऑर्डर ही द्यायची आहे. कॉल करतो कस्टमरला, ऑर्डर देतो. ऑर्डर तर दिली मित्रांनो मी फायनली. आता चाललेलो आहे आपल्या झोनमध्ये, आपल्या घरी. कारण थोडी भूक पण लागलेली, नाश्ता पण करायचा. तो तिकडं सूर्य मावळतोय, कसं दिसतोय मित्रांनो यार.
दिल खुश होऊन गेला आज काम करून. आणि ये ये इंडियन ऑइलचा डेपो आहे जो मनमाडला आहे, त्याच्यामुळं पण आमच्या मनमाडचं थोडंफार नाव आहे. आमच्या तिकडे सूर्य मावळतोय. चला भेटू मी तुम्हाला घरी गेल्यावर. नेक्स्ट चौथी ऑर्डर पण भेटलेली आहे, आता जायचं आहे तिला पिकअप करायला. I think so I R C टीची स्टेशनची ऑर्डर आहे, आपल्या स्टेशनला हबमध्ये जमा करायची. ऑर्डर तर घेतली मित्रांनो, अंधार पडलेला आहे. ही हातात ऑर्डर, हिला डिक्कीत टाकायला लागेल. हिला लवकर लवकर डिलिव्हर करून वापस बघू दुसऱ्या ऑर्डरची वाट. नो गणपतीची मिरवणूक ही आमची सहा तारखेला चालू झाली. मला इथून ऑर्डर पिक करायची, तिथं ऑर्डर घेतली. आता चाललो ही रेल्वे I R C टीच्या हबमध्ये द्यायची ऑर्डर. तर मग काय पायी पायी चालू होतं ऑर्डर द्यायला, गाडीचं काही कामच नाही पडलं.
फायनली सगळ्या काही ऑर्डर्स
या मी डिलिव्हर केल्या आणि लास्टला आलो घरी जाताना महादेवाचं मंदिर लागतं, तर म्हटलं आपण इथं आता दर्शन करून जाऊ. सजवलेलं होतं गणपतीच्या निमित्त. हे असं काही इथलं मंदिर आहे, तर इथं दर्शन करून आता मी जातो घरी, कारण खूप जास्त दमलेलो ऑर्डर्स डिलिव्हर करून करून. आता निघू आपण.